नमस्कार मंडळी, आपण पाहत आहोत Maharashtra Lokmat. एक अत्यंत चांगली न्यूज आहे महाराष्ट्रासाठी की युनेस्कोने महाराष्ट्रातील 12 किल्ले जे आहेत ते वर्ल्ड हेरिटेज म्हणून घोषित केलेले आहेत आणि त्याचा फायदा नक्कीच महाराष्ट्राला होईल. महाराष्ट्र अख्ख्या जगामध्ये ऑलरेडी आहेच आणि महाराष्ट्र जो आहे तिथले जे गडकिल्ले आहेत त्याचं संवर्धन व्हावं आणि त्याचा जागतिक दर्जा मिळावा याच्यासाठी खूप चांगले प्रयत्न केले गेलेले होते. याच्यामध्ये आपण पाहू शकतोय 12 किल्ले हे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट झालेले आहेत. अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून त्याचा आता समावेश करण्यात आला आहे. यात महाराष्ट्रातील 11 किल्ले रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी तसेच तामिळनाडूतील एक जिंजी या किल्ल्याचा समावेश आहे. ही एक चांगली गोष्ट महाराष्ट्रासाठी आहे. त्याच्यामुळं जागतिक दर्जाचा जो काय परिणाम आहे, जागतिक पर्यटक ज्याला म्हणतात ते टुरिस्ट या ठिकाणी येतील आणि त्याचा महाराष्ट्राला नक्कीच फायदा होईल. युनेस्को म्हणजे काय, तर ही एक संयुक्त राष्ट्रांची वैश्विक संस्था आहे. ही जगभरातील शिक्षण, विज्ञान, संस्कृती आणि वारसा संवर्धन यासाठी कार्य करते. युनेस्को ही संस्था जगातील ऐतिहासिक, नैसर्गिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून महत्त्वाच्या स्थळांना जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित करते आणि त्याचा फायदा नक्कीच आपल्या महाराष्ट्राला होईल.